आपल्या केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापभाऊ जाधव यांचे चिरंजीव ऋषीभाऊ जाधव यांचं आगमन झालेलं आहे. आश्रमाच्या वतीनं, बाबाच्या वतीनं मी त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. त्यांचे सुपुत्र बाबाच्या पूजनासाठी आलेले आहेत. त्यांचं मी परत आश्रमच्या वतीनं शब्दसुमनानं स्वागत करतो. आणि ऋषीभाऊ जाधव हे बाबांचं पूजन करत आहेत. भाऊच्या वतीनं ऋषीभाऊ जाधव आलेले आहेत की आश्रमाच्या वतीनं नरदास महाराज ऋषीभाऊ जाधव यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करतील.
श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टविंशमे कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतखंडे भारतवर्षे आर्यावर्ते देशांतर्गते पुण्यप्रदेशे गुरुदेवनामके आश्रमे आत्मकल्याणार्थम आत्मोद्धारार्थम आयु आरोग्य समृद्धि प्राप्त्यर्थम सद्गुरुद्वारा गुरुमंत्रं गृह्णामि. सर्वांनी आपापल्या माळा हातात घ्यायच्या, गुरुमणी धरायचा हातामध्ये आणि पाठीमागे मंत्र म्हणायचा. या सर्वजण म्हणा आता, ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 प्रत्येक जणांनी आपल्या माळीकडे पाहायचं, हातातल्या माळीकडे पाहायचं. माते महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वमेव तस्मात् मे सिद्धिदा भव. अविघ्नं कुरु माते त्वं गृह्णामि दक्षिणे करे. जपकाले च सिद्ध्यर्थं प्रसीद मम सिद्धये. हरि ओम शांती शांती शांती. आता नियम लक्षात ठेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा तुमच्या सर्वांचा गुरुमंत्र झाला. दररोज सकाळी आपण स्नान पूजा केल्यानंतर आपल्याकडून जेवढा जप होईल, एक माळा होईल, दोन माळा होईल, कमीत कमी एक माळा रोज आपला जप करूनच आपल्या कामासाठी जायचं. जपाची माळ लागली तर स्टॉलवर तुम्हाला जपाच्या माळा मिळतील, लक्षात ठेवा. आणि म्हणून मंत्राचं ध्यान ठेवायचं. दरवर्षी आपल्या गुरुपौर्णिमेला, यावर्षी जसे आले, प्रत्येक वर्ष तुमच्या जीवनातला गुरुपौर्णिमा म्हणजे सर्वात मोठा दिवस, वर्षातून एकदा येणारा. तर या दिवशी जरूर सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही येऊन जाऊ शकता, हे लक्षात ठेवा. आज तुमच्या परमभाग्यानं आज अतिशय पवित्र दिवस, गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला गुरु अनुग्रह, गुरुमंत्र मिळालेला आहे, म्हणून तुमचं सर्वांचं सौभाग्य आहे, हे लक्षात ठेवा. आता सर्वांनी आमच्याकडे माळ दाखवायची आणि महिला मंडळीनं, पुरुष मंडळीनं आपली माळ जी आहे ती आपल्या गळ्यामध्ये टाकून द्यायची. गोपाल कृष्ण. कारण इतक्या लोकांना आता एकत्र शक्य नाही, लक्षात ठेवा. आपापल्या माळी गळ्यात टाकून द्या. ज्यांचं पूजन राहिलं असेल ते ओळीनं आपल्या पंक्तीनं पूजेला यायची आणि ज्यांचा गुरुमंत्र झाला तुम्ही तुमच्या ठिकाणी दर्शन घेऊन तुम्ही आता जाऊ शकता.
पंखा बंद करा.
स्टॉलवर नारळ आणि हाराची गरज आहे. आपले स्वयंसेवक आश्रम नारळ आणि हार हे आपल्या स्टॉलवर न्या.